अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला मल्हारी महात्म्य मल्हारी सप्तशतीचं वाचन कसं करायचं, त्याच्यामध्ये किती अध्याय आहे, आपण सकाळी दुपारी किंवा संध्याकाळी वाचन करू शकतो का, वाचन करताना कसं वाचन करायचं, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मल्हारी मार्तंड षडनवरात्र एकवीस तारखेपासून सुरू होत आहे, एकवीस ते सव्वीस नोव्हेंबर पर्यंत आहे. मग ह्या कालावधीमध्ये, ह्या सहा दिवसामध्ये घरातील मुख्य व्यक्तींनी उपवास करायला पाहिजे. आपल्या घरामध्ये मल्हारीचं प्रत्येकाच्या घरामध्ये खंडोबा असतो, काही काहींच्या घरामध्ये ज्योतिबा असतो. खंडोबाचे नवरात्र प्रत्येकाने करायला पाहिजे. तुम्ही म्हणणार दादा आमचे आई वडील करता, मग तुम्ही काय करता? मग तुम्ही मल्हारी सप्तशती तरी वाचायला पाहिजे कमीत कमी. आपल्या मूळ घरी जर घट बसवत असेल तर आपण मल्हारी सप्तशती वाचायला पाहिजे. त्याचं पुस्तक भेटतं, कोणत्याही प्रकाशनाचं पुस्तक घ्या, काही प्रॉब्लेम नाहीये. मल्हारी सप्तशती वाचन करताना हातामध्ये घेऊन मल्हारी सप्तशती वाचायची नाही, हे लक्षात ठेवा. महिला माता भगिनी असेल, सगळे असेल, कोणीही मल्हारी सप्तशती वाचू शकतं. जसे दुर्गा सप्तशतीला जसं महत्व आहे तसं मल्हारी सप्तशतीला महत्व आहे. मल्हारी सप्तशती आपल्याला वाचायची, आपण सकाळी वाचू शकता, दुपारी आणि संध्याकाळी पण वाचू शकता. काही काही म्हणणार दादा आम्हाला जॉब आहे, सगळ्या गोष्टी आहे, प्रपंच आहे, तर तुम्ही रात्री पण मल्हारी सप्तशती वाचू शकता. एकवीस ते सव्वीस तारखेपर्यंत तुम्ही रात्री पण करू शकता. त्यासाठी काय करायचं, सगळ्यात पहिले पाट असेल, पाट चौरंग मांडावा, तुपाचा दिवा असेल, तेलाचा दिवा असेल, धूपदीप असेल ते ठेवायचं आणि पोथी ठेवायची. पोथीच्या खाली आपण पीस ठेवा. मल्हारी मार्तंड सप्तशती आहे ती सातशे ओव्याची आहे, सातशे ओव्या, त्याच्यामध्ये एक ते चौदा अध्याय आहे. प्रत्येक प्रकाशनाचे वेगवेगळे अध्याय असेल, पण एक ते चौदा अध्याय सगळ्या ओवीमध्ये आहे. मल्हारी मार्तंड आपल्याला वाचायचंय, ती सप्तशती आपल्याला कोणतीही गोष्ट आपल्याला जाणून घ्यायची. जसं दुर्गा सप्तशतीमध्ये चंडमुंडवध असेल, तर मल्हारी मार्तंडामध्ये ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला सगळ्याला वाचायच्या आहे. आणि वाचन करताना मल्हारी सप्तशतीचे पाच पाच पाठ असेल, पाच अकरा एकवीस आपण करू शकतो. मग वाचन करताना मग पूर्ण पुस्तक वाचायचं का? नाही. मल्हारी जेव्हा आपण एकवीस एकवीस तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत वाचणार आहोत तर त्याचा संकल्प करायचा. हातामध्ये पाणी घ्यायचं, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या, आपलं पूर्ण नाव घ्यायचं, गोत्र माहित नसेल तर काश्यप गोत्र घ्यायचं आणि मल्हारी मार्तंड सप्तशती तुमच्या इच्छेनुसार पाच, अकरा, एकवीस एवढे सप्तशती पाठ आम्ही वाचणार आहोत असं म्हणायचं, संकल्प सोडायचा आणि आपण ती मल्हारी सप्तशती आहे ते वाचायला सुरुवात करायची. वाचताना रोज कसं वाचायचं? पूर्ण पुस्तक वाचायचं का? नाही. पूर्ण पुस्तक वाचायला तुम्हाला एक दोन तास लागतात. मग आपण जेव्हा मल्हारी सप्तशती आपण जेव्हा वाचायला बसतो, सगळ्यात पहिले काय करायचं, स्वामी स्तवन घ्यायचं. महाराजांची एक माळ घ्यायची, स्वामी स्तवन आहे. नंतर मल्हारी कवच असेल ते घ्यायचं छोटं, आणि नंतर एक ते चौदा अध्याय घ्यायचे. मल्हारींचा मंत्र असेल तो एक वेळा अकरा वेळा घ्यावा, पुस्तकामध्ये आहे, एक वेळा अकरा वेळा घ्यावा. आणि ते घेतल्यानंतर एक ते चौदा अध्याय पण सलग वाचायचे, सलग एक ते चौदा अध्याय सलग वाचायचे. हे वाचन करताना मध्ये उठायचं नाही, वाचन करताना पोथी हातामध्ये घेऊन वाचायचं नाही, नुसते बोट फिरवायचे नाही, मनातल्या मनात नाही वाचायचं, मोठ्याने वाचायचं. मग आता याचे जेवणाचे कसे नियम आहे बघा. मल्हारीचे जे आपण जेव्हा करणार आहे सप्तशती वाचणार तेव्हा सगळ्यांना उपवास असणार आहे. तुम्हाला उपवास जरी नसला तरी पण आपल्या घरामध्ये मल्हारींचं घटस्थापना झाली आहे, खंडोबाची घटस्थापना झालेली आहे, तर आपल्या घरामध्ये कमीत कमी पाच असेल, सात असेल किंवा एक मल्हारी सप्तशतीचा पाठ सगळ्यांनी वाचायला पाहिजे. तुम्ही म्हणणार दादा आम्हाला वाचता येत नाही की मी एक व्हिडिओ केलेला आहे मल्हारी सप्तशतीचा पाठाचा, त्याच्यामध्ये सगळे आहे. मल्हारी कवच आहे, मल्हारी स्तवन आहे, स्वामी स्तवन आहे, क्षमा प्रार्थना स्तोत्र आहे. तो व्हिडिओ मी टाकलेला आहे, मी लिंकच्या खाली कमेंटमध्ये वाटल्यास तो व्हिडिओ देईल. तो व्हिडिओ लावून पण तुम्ही ऐकू शकता. आता ज्यांना खूप जणांकडे पुस्तक नाही भेटत तर तुम्ही ऐकू शकता. मल्हारी सप्तशती नुसती रोज जरी ऐकले तुम्ही, एक पाठ, दोन पाठ, तीन पाठ. दुर्गा सप्तशतीच्या वेळेस पण खूप जणांनी ऐकले होते. दुर्गा सप्तशती पण आपण व्हिडिओ पूर्ण टाकलेला आहे स्पष्ट आवाजामध्ये. स्पष्ट उच्चार असणं महत्वाचं आहे. स्पष्ट उच्चार आणि स्पष्ट आवाजामध्ये मल्हारी सप्तशतीचा व्हिडिओ मी कमेंटमध्ये टाकेल, ती लिंक आपण घेऊन तो व्हिडिओ रोज बघावा, एकवीस तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत तरी बघावा. आणि मल्हारी सप्तशती मग फक्त ह्या षडनवरात्र त्यामध्येच वाचायची का? तुम्ही प्रत्येक रविवारी मल्हारी सप्तशती वाचू शकता. जसं देवीचं मंगळवार शुक्रवार असतं, मंगळवारी आणि शुक्रवारी आपण त्याप्रमाणे करत असतो. मग आपण काय करायचं, तसंच मल्हारी सप्तशती आहे हे प्रत्येक रविवारी वाचायला पाहिजे. घरातील कर्त्या पुरुषांनी कमीत कमी पाच रविवार, सात रविवार उपास करायला पाहिजे, उपास करायला पाहिजे. मल्हारींची जशी आपण देवीची सेवा करतो तशी मल्हारींची सेवा करायला पाहिजे.
ज्या घरामध्ये मुलगा असेल, वडील असेल, त्यांचे वादविवाद होता, भांडणं होता, वडिलाचं मुलाचं पटत नाही, घरामध्ये मुलांचं कोणाचं पटत नाही, तर आपली कुलदेवता आणि कुलदेवत ते बघायला पाहिजे आणि त्याशिवाय काही नाही. आपले कुलदेवता आणि कुलदेवतेची ज्या व्यक्तीने जर सेवा केली आणि गुरूंची सेवा केली तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून सगळ्यांनी मल्हारी सप्तशतीचे पाठ असेल ते प्रत्येकाने करावं. एक असेल, सात असेल, अकरा असेल, एकवीस असेल, प्रत्येकाने एकवीस तारखेपासून ते सव्वीस तारखेपर्यंत करावं, चंपाषष्ठीपर्यंत. आणि त्याची पाठाची नोंद आहे ती करून ठेवायची. आणि जेव्हा आपली चंपाषष्ठीला आपलं जेव्हा उद्यापन असतं तेव्हा आपण उद्यापन करावं, साधं आणि सोपं. अशा पद्धतीने प्रत्येकाने मल्हारी सप्तशतीचे पाठ वाचावे. झालेली सेवा मी महाराजांच्या आणि मल्हारांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.